किणी इथल्या नवीन वसाहतीमधील दोन घरं फोडून सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने आणि 50,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. तर अन्य एका बंगल्यातून 40 ते 50 हजार रुपयांचे दागिने लंपास केले. ही घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. चोरट्यांनी कुलूपबंद घर फोडण्याचा सपाटाच लावल्यानं किणी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
हातकणंगले तालुक्यातील किणी इथल्या प्राथमिक शिक्षिका अदिती अभय ठाणेदार या मराठी शाळेजवळील नवीन वसाहतीमध्ये राहतात. त्या नेज इथं नोकरी करतात. नेहमीप्रमाणे त्या शुक्रवारी Kolhapur इथं नातेवाईकांकडे राहण्यासाठी गेल्यामुळं त्यांचा बंगला बंद होता. त्याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी पुढील बाजूच्या दरवाजाचं कुलूप तोडून बंगल्यात प्रवेश केला आणि दोन्ही खोलीतील तिजोरी तसंच कपाटं फोडून 6 तोळे सोन्याचे दागिने आणि 50,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. सकाळची शाळा असल्यानं त्या शनिवारी नेज इथं कामावर गेल्या. शाळा सुटल्यानंतर दुपारी घरी आल्यावर चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ पेठवडगाव पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करून तपासाला सुरुवात केली. श्वान पथकानं जुन्या हायवेपर्यंत चोरट्याचा माग दाखवला. दरम्यान चोरट्यांनी या बंगल्याशेजारील प्रमोद नरहरी कुलकर्णी यांचा बंद बंगला फोडला. त्यामध्ये 40 ते 50 हजार रुपयाचे दागिने चोरट्यांच्या हाताला लागले. गंभीर बाब म्हणजे किणी परिसरात आजवर अनेक चोऱ्या झाल्या आहेत, पण पेठवडगाव पोलिसांना आज तागायत एकाही चोरीचा छडा लावता आलेला नाही. त्यामुळं किणी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.